नमस्कार मित्रांनो, पप्पूंचं ऐकाल तर पप्पूच व्हाल ही काही गोष्ट आजची नाही आहे, पूर्वीपासनं चालत आलेली आहे आणि याच्या आधी अनेक जण पप्पू झालेले आहेत. आता युती सरकारला पप्पू मला म्हणायचं नाही आहे, पण आपल्याला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये जेव्हा एनरॉन आली होती तेव्हा तेव्हाच्या सरकारनी म्हणजे आदरणीय शरद पवारांच्या सरकारने नेमका कोणता करार केला होता त्याच्याबाबत बऱ्याच गोष्टी काही स्पष्ट नव्हत्या. विजेचा दर डॉलरमध्ये का ठरवण्यात आला होता कल्पना नव्हती. पण तेव्हा सत्तेवर येऊ पाहणाऱ्या शिवसेना भाजप युतीने आम्ही सत्तेवर आलो तर एनरॉन प्रकल्प समुद्रात, अरबी समुद्रात बुडवू अशी घोषणा केली होती. भारत तेव्हा आर्थिक दिवाळखोरीच्या उंबऱ्यावर होता, त्यातनं बाहेर येत होता, आर्थिक सुधारणा सुरू होत्या. जेव्हा युतीचं सरकार आलं तेव्हा मोठ्या थाटामाटात घोषणा करण्यात आली की एनरॉनचा प्रकल्प आम्ही रद्द केलेला आहे. पण ज्याची आर्थिक अवस्था भिकाऱ्यासारखी असते त्याच्याकडे वाटाघाटी करण्याची ताकद व्यवहारात असत नाही. दुर्दैवाने नेहरू गांधी घराण्याने देशाला एकोणीसशे नव्वदच्या आसपास दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलं होतं आणि त्यामुळे भारताकडे कितीही ताकद असली तरी अमेरिकेतल्या एनरॉनसारख्या बलाढ्य कंपनीसमोर डोळे वटारायची आपली हिंमत नव्हती. पण तेव्हा युती सरकारने ही गोष्ट केली होती आणि नंतर आपल्याला माहिती आहे काय झालं. त्या एक रिबेका मार्क बाई म्हणून आल्या, रिबेका मार्क एनरॉनच्या अधिकारी, आणि त्यांनी मातोश्रीवर भेट दिली. एनरॉन समुद्रात बुडायच्याऐवजी एनरॉन प्रकल्पाचा दुसरा टप्पा सुरू झाला आणि त्याच्यात विजेचा दर आणखीन वाढला. कालांतराने एनरॉन स्वतःहूनच अरबी समुद्रात बुडली म्हणून गोष्ट वेगळा, कारण अमेरिकेतच एनरॉननी जे गैरव्यवहार केले होते त्याचा परिणाम एनरॉनला भोगावा लागला. इथे मुद्दा एनरॉनचा नाहीये, अदानीचा आहे. कारण बांगलादेशच्या नवनियुक्त सरकारनी त्यांच्यातल्या आणखीन एका सल्लागारांनी भारताला धमकी दिलेली आहे की अदानी सकट सगळ्या भारतीय प्रकल्पांचा आम्ही अभ्यास करू, स्क्रुटिनी करू आणि जे प्रकल्प बांगलादेशच्या विरोधात आहेत ते प्रकल्प आम्ही रद्द करून टाकू. पण याच्या केंद्रस्थानी आहे हा अदानींचा वीज प्रकल्प. दोन हजार सतरा साली याबाबत अदानी पॉवर आणि बांगलादेश सरकारमध्ये पंचवीस वर्षाचा करार झाला. चौदाशे शहाण्णव मेगावॅट वीज पंचवीस वर्षासाठी बांगलादेश खरेदी करणार, कारण बांगलादेशमध्ये विजेची टंचाई होती. बांगलादेशमध्ये वीज प्रकल्प बनवण्यासाठी लागणारी जमीन असेल, कारण तिथे सातत्याने पूर येतात, कोळसा आयात करण्याची क्षमता नव्हती आणि त्यामुळे ठरलं की अदानीची वीज बांगलादेश विकत घेणार, शंभर टक्के वीज विकत घेणार. त्यामुळे प्रकल्प भारतात आहे, म्हणजे प्रकल्प झारखंडमधल्या गोड्डा इथे आहे, पण या प्रकल्पात निर्माण झालेली सगळीच्या सगळी वीज बांगलादेश सरकार घेणार होता आणि ती त्यांनी घेतली. ही या विजेमुळेच बांगलादेशची अर्थव्यवस्था तिला अच्छे दिन आले. अनेक क्षेत्रामध्ये बांगलादेश भारताच्याही पुढे गेला, म्हणजे मानवी विकासाच्या काही निर्देशांकामध्ये, विकास दराच्या बाबतीमध्ये. आणि भारताने या प्रकल्पाला स्पेशल इकॉनॉमिक झोन, कारण जरी प्रकल्प भारतात असला तरी संपूर्ण निर्यातक्षम प्रकल्प असल्यामुळे त्याला करमाफी वगैरे मिळाली, कारण वीज जर भारतात बनली असती तर त्याच्यावर बाकी भारतीय टॅक्सेस लागले असते, पण ही सगळी वीज, कोळसा सगळा आयात केला जाणार होता आणि वीज सगळी बांगलादेशला निर्यात केली जाणार होती आणि त्यामुळे हे सगळं करण्यात आलं होतं. आज बांगलादेशच्या एकूण विजेच्या मागणीपैकी जवळपास दहा टक्के, नऊ टक्के साधारणतः वीज हा एकटा प्रकल्प पुरवतो. नऊ टक्के म्हणजे कल्पना करा. आणि भारताचा जो विजेची निर्यात आहे त्यातला त्रेसष्ट टक्के निर्यात, म्हणजे भारताची फक्त अदानी कंपनी बांगलादेशला वीज निर्यात करत नाही, बाकीच्याही कंपन्या आहेत, बहुधा त्याच्यामध्ये काही सरकारी कंपनी असाव्या, खाजगी कंपन्या असाव्या, पण यातला त्रेसष्ट टक्के वाटा या चौदाशे पंच्याण्णव म्हणजे तुम्ही साधारणतः अंदाज काढू शकता, साधारणतः दोन हजार मेगावॅट भारत बांगलादेशला वीज निर्यात करतो. एक अब्ज डॉलर भारत बांगलादेश व्यापारामध्ये भारताची निर्यात, विजेची निर्यात एक अब्ज डॉलर इतकी आहे. आणि हे सगळं असताना बांगलादेशची आर्थिक परिस्थिती एवढी खालवली की आज बांगलादेशची विजेची थकबाकी पावणे चार अब्ज डॉलर इतकी आहे. म्हणजे पावणे चार गुणिले पंच्याऐंशी करा, तुम्हाला रुपयात उत्तर मिळेल आणि त्याला शंभर कोटींनी गुणा, म्हणजे साधारणतः सांगायचं झालं तर बस बत्तीस पस्तीस हजार कोटी रुपये एवढी थकबाकी त्यांची विजेची आहे. त्यातली या अदानी प्रकल्पाला असलेली थकबाकी ऐंशी कोटी डॉलर आहे आणि त्यातले जवळजवळ पाचशे पन्नास कोटी डॉलर किंवा एकोणपन्नास कोटी डॉलर आत्ता द्यायची गरज आहे. अदानींनी घोषणा केली होती की जरी हे कर्ज तातडीने फेडणं आवश्यक असलं, कारण शेवटी वीज कंपनी काय घरातनं वीज बनवत नाही, कुठून त्यांनाही कोळसा आयात करावा लागतो, मग वीज निर्-, निर्यात करावी लागते.
आणि त्यामुळे जर प्रकल्प चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला हे पन्नास कोटी डॉलर तातडीने द्यावे लागतील, पण आम्ही आत्ता वीज पुरवठा खंडित करत नाही आहोत अशी भूमिका घेतली होती. पण म्हणून म्हटलं ना, हे बांगलादेशी लोक कोणत्या पप्पूचं ऐकतात माहिती नाही. राहुल गांधी तिथे बांगलादेशी पत्रकारांना भेटतात, बांगलादेशी लोकांना, बांगलादेशमध्ये जे काय क्रांती उठाव जो काही झाला यादवी, त्याची सूत्र अमेरिकेतले बांगलादेशी आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे सुधारणावादी लोक, तिथल्या एन जी ओ याचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. आणि त्यामुळे राहुल गांधी जेव्हा तिथे बांगलादेशी पत्रकारांना भेटतात, बांगलादेशी प्रभावशाली व्यक्तींना भेटतात, तेव्हा त्यांच्यामध्ये नेमकी कोणती चर्चा झालेली आहे हे समजणं आवश्यक आहे. कदाचित इकडेच्या राजकारणात अदानी अदानी अशी पप्पूगिरी करणारे राजकीय नेते, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते तिथेही असावेत आणि त्यांनाही तसं वाटत असावं, इथे जर विरोधी पक्ष नेते राहुल गांधी जर सातत्याने अदानी अदानी करत असतात तर मग आपण केलं तर काय बिघडलं. कदाचित दुसराही एक विचार असेल जो महाराष्ट्रात खूप त्याच्याशी साधेसा आहे की विरोध करायचा, मग सेटलमेंट करायची आणि मग म्हणायचं की देशाच्या राष्ट्रीय म्हणजे हितासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करत आहोत. पण त्या पोटी बहुधा त्यांच्या मंत्र्यांनी थेट धमकी दिली. पण तुमची धमकी द्यायची ताकद आहे का, हा प्रश्न देखील त्यांना पडला नाही. महाराष्ट्राची अवस्था शरद पवारांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात जशी होती, म्हणजे आर्थिक अवस्था म्हणतोय मी, सुरक्षेची पण तशीच अवस्था होती, पण आर्थिक अवस्था पण तोळा मासा होती. आणि त्यावेळेला एनरॉन प्रकल्प आणला गेला होता, महाराष्ट्राच्या माथी मारण्यात आला होता. पण म्हणजे महाराष्ट्राला विजेची गरज होतीच, पण एनरॉन प्रकल्पाच्या अटी आणि शर्ती अशा होत्या की ज्या कुठल्याही ठिकाणी परवडणं शक्य नव्हतं. आता अदानीच्या अटी शर्ती काय आहेत माहिती नाही आणि त्या अटी शर्तींबद्दल वाटाघाटी होऊ शकतील, पण जर बांगलादेशचे अधिकारी, सरकारमधले मंत्री धमकी देत असतील तर अदानीसाठी प्रकल्प बंद करणं फार हे नाहीये. पन्नास कोटी डॉलरचा फटका पडेल आणि पन्नास कोटी डॉलर हे खूप मोठे आहेत, पण प्रकल्प भारतात आहे आणि भारतात विजेची मागणी प्रचंड आहे आणि भारत सरकारने ऑलरेडी या प्रकल्पासाठी ज्या काही विशेष एक तरतुदी केल्या होत्या की हा प्रकल्प भारतात नाहीच आहे, कारण सगळ्याच्या सगळ्या वीज त्याच्यातली बांगलादेशला जाणार आहे. तर बांगलादेशमध्ये बदललेली परिस्थिती लक्षात घेता भारताने या प्रकल्पाला वीज भारतात विकायची परवानगी, म्हणजे त्याला जे एक ती तरतूद केलेली आहे, भारतात वीज विकली तर त्याच्यावर सगळे कर भरावे लागतील, पण भारतात वीज विकता येईल म्हणजे अदानीचं नुकसान काय होईल, काही नाही, प्रकल्प कार्यान्वित राहू शकतो. पण बांगलादेशला दहा टक्के वीज मिळणं बंद झालं तर बांगलादेशचा सगळा उद्योग, हा जो टेक्स्टाईल उद्योग आहे, कपडे तयार कपडे करून निर्यात करण्याचा उद्योग आहे, तो उद्योग खड्ड्यात जाऊ शकतो. तो खड्ड्यात गेला तर बेरोजगारी वाढू शकते, बेरोजगारी वाढली महागाई वाढू शकते, लोकांना काम मिळालं नाही तर लोक रस्त्यावर, ऑलरेडी रस्त्यावर लोक उतरतातच तिकडे. आणि त्याच्यातनं जे सरकार आत्ता येऊ घातलंय ते सरकार अल्पजीवी ठरण्याची शक्यता आहे. म्हणून म्हटलं की पप्पूगिरी करताना आपण कोणत्या पप्पूचा सल्ला घेतोय आणि काय पप्पूगिरी करतोय याचं भान असलं पाहिजे.
उचलली तलवार आणि केली राणा भीमदेवी थाटात गर्जना, असं आंतरराष्ट्रीय संबंधात चालत नाही. बांगलादेशचे सल्लागार तिथेही इकडच्यासारखे सल्लागार असतील, दिव्य दृष्टी असलेले, आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल रद्द करा प्रकल्प, काही बिघडत नाही, आम्ही बघून घेऊ. स्थगिती सरकार, आमचं सरकार स्थगिती सरकार. तशा प्रकारे गोष्टी चालू आहेत. आता बांगलादेशच्या बाबत काय होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. थांबा आणि वाट बघा, हेच सध्या भारताच्या हिताचं आहे. हा विषय आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा एम एच फोर्टी एट.